स्वामी समर्थ भक्तांनो नमस्कार स्वामी समर्थ भक्तांनो तुम्हाला आयुष्यात कष्ट करून सुद्धा फळ मिळत नाही तुमच्या आयुष्याच्या मार्गात अनेक अडथळे येतात आज तुमच्या समोर अशी संधी आली आहे ज्या संधीची तुम्ही अनेक दिवसापासून वाट पाहत होतात तुम्ही हा मंत्र शेवटपर्यंत ऐका आज तुमच्या दुःखाचा शेवट दिवस असणार आहे या मंत्राकडे अजिबात वृक्ष करू नका भक्तांना मिळालेल्या संधीत सोने करा अशी संधी मना मना येत नसते आज स्वामी समर्थ महाराज आशीर्वादाच्या रूपात तुमच्याकडे मंत्र पाठवत आहेत आणि तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे वे कमीत कमी वीस मिनिटे तुम्ही हा मंत्र एकत्र आणि मग तुमच्या आयुष्यात होणारा चमत्कार पण तुम्ही अनेक दिवसापासून योग्य वेळ पाहत होता ती वेळ आता आली आहे तुमच्या कष्टाला फळ मिळणार आहे तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे तुमच्या मनातील पूर्ण होणार आहे आणि आम्ही बोलत नाही कारण स्वामी शक्तीवर स्वामींचा आशीर्वाद मिळाला तर सर्व गोष्टी शक्य होतात तुम्हाला आज या मंत्राचा जप करून स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही अनेकदा देवाकडे प्रार्थना केली असे तुम्हाला वाटत असेल तर आता काळजी करू नका कारण आजचा हा मंत्र इतका प्रभावी आहे की तो फक्त वीस मिनिटे जरी तुम्ही ऐकला तरी त्याचा खूप मोठा प्रभाव तुमच्या जीवनावरती पडणार आहे तुमच्या इच्छा सहज पूर्ण होऊ लागतील आम्ही आतापर्यंत ज्या गोष्टीची अपेक्षा केली नव्हती त्या गोष्टी सुद्धा तुम्हाला आता मिळणार आहेत आयुष्यात धन लाभ होऊ शकतो सकार घरातील निगेटिव्हिटी दूर होऊ शकते हे सर्व बदल तुम्हाला तुमच्या जीवनात अनुभवायचे असते तर आत्ताच हा मंत्र जप ऐकायला सुरुवात करा प्रिय भक्तांनो हा मंत्र हलक्यात घेऊ नका कारण हा मंत्र जप श्री स्वामी समर्थांचा आहे अत्यंत कृपाळ दयाळ आहे प्लीज स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातील इच्छा लवकर पूर्ण करत श्री लक्ष्मी स्वामीजवळ प्रार्थना करूया आणि हा मंत्र जप करायला कदापिही मागे पडू नका बघताना आणि हा मंत्र तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही हा मंत्र वीस मिनिटे मोबाईलवर लावून ठेवू शकता आणि मग तुम्हाला आलेला चमत्कार सांगा तर हा मंत्र एकताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका व हा मंत्र आपला जास्तीत जास्त भक्तांना शेअर करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असे स्वामींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील ಚಲರ ವಕ್ತಾನ ಉಮಿ ಮಂತ್ರ ಸದಗುರು ಸ್ವಾ ಸಮಿಧಾನಂದಮಿ ಸಮರ್ಥ ನಮೋ ನಮಃ ಸಚಿದಾನಂದಿ ಸಮ down and सच्चिदानन्द सद्गुरुस्वामी समर्ता नमो नमः ॐ सच्चिदानन्द سلالاً تستدور الطعم السمر Jayananda Sadguru Swami Sam न्द <laughs> सद्गुरुस्वामि स्वामी समर्ता नमो नमः ॐ सच्चिदानन्दसद्गुरु स्वामी समर्त ಿ ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ನಮೋ ಓಂ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿ चिदानंद सद्गुरु स्वामी समर्थान नमो नम ओम सच्चिदानंद सद्गुरु स्वामी समर्थ So. सर So um... चिदानन्द सदूर स्वामि समर्थ सच्चिदानंद सद्गुरु स्वामी समर نعم <applause> and uh -huh. no uh -huh. नऊ no. ಸಮರ್ತ ನಮೋ ನಮಃ ಓಂ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ತ स्वामी समर्थ नमोन ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ನಮೋ आनन्द सद्गुरु स्वामी समर्थ नमो नमः ॐ सच्चिदानन्द सद्गुरु स्वामी समर्थ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ನಮೋ ನಮಃ ಓಂ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ सच्चिदानन्द सद्गुरु स्वामी समर्थ नमो नमः ಸಚ್ಚಿದಾನಂದ ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ನಮೋ